मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया मुंबई जिल्हा कार्यकारिणी जाहीर. मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माईच्या संस्थापक सदस्यांच्या मंजुरीनं आणि संस्थापक अध्यक्ष शीतल हरीश करदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष सचिन चिटणीस यांनी मुंबई जिल्हा शहर कार्यकारिणी जाहीर केली आहे. नवीन कार्यकारिणी अशी: अध्यक्ष चेतन काशीकर, न्यूज नेशन; उपाध्यक्ष शाहिद शेख, BBC Marathi; कार्यवाह जमीर काजी, तरुण भारत, सोलापूर; सदस्य वैदेही कानेकर, साम टीव्ही; अनिल जाधव, दैनिक जनखुलास; चंद्रकांत गोखले, साप्ताहिक भूमी सम्राट; विनीत मासावकर, आकाशवाणी; विनोद कांबळे, आवाज इंडिया चॅनल; सूरज खरटमल, रत्न मीडिया; जिल्हा समन्वयक गणेश तळेकर. ही कार्यकारिणी 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या एका वर्षाच्या कालावधीत कार्यरत राहणार आहे. मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माईच्या कार्याध्यक्ष सचिन चिटणीस यांनी ही माहिती दिली आहे. पत्रकारांच्या हक्क आणि अधिकारांसाठी एकजूट. माई ही पत्रकारांच्या हक्काचं संरक्षण, प्रसारमाध्यमांचं सक्षमीकरण आणि नव्या पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी कार्यरत असलेली महत्त्वाची संघटना आहे. नवीन कार्यकारिणीच्या नेतृत्वाखाली पत्रकारिता क्षेत्रात अधिक सकारात्मक बदल घडतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. vision24taas news संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.